नाशिकच्या जागेसाठी माझा आग्रह नव्हता माहितीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली त्यावेळी अचानक माझं नाव पुढे आलं नाशिकला भुजबळाने उभं राहावं हे दिल्लीतून ठरलं देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील मी यावर चर्चा केली फडणवीस यांनी देखील मला उभं राहण्यासाठी सांगितले अचानक नाव पुढे आल्यावर मी काही लोकांशी चर्चा केली सध्याचे जे खासदार आहेत त्यांनी नाशिकसाठी आग्रह धरला आहे त्यामुळे सध्या चर्चा सुरू आहे जो निर्णय येईल ते आम्हाला मान्य असेल मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही ओबीसीमध्ये नको फक्त मराठा समाजाला वेगळे आरक्षण द्या ही माझी मागणी होती मराठा समाजाला माझा कधीच विरोध नव्हता निवडणूक पद्धतीने होऊ द्या पंकजा मुंडे तरी कधीच काही विरोधात बोलल्या नव्हत्या त्यांना विरोध का करता हे चुकीचे नाही का प्रणिती शिंदे यांना पण विरोध झाला इतर समाजाच्या नेत्याने निवडणूक लढायची नाही का असं बोर्ड लावण्यात आले तर यात मराठा समाजाचे नुकसान आहे विकासाच्या मुद्द्यावर मतदान करा जातीवर नको एखादा रस्ता झाला त्यावरून फक्त ओबीसी जात नाहीत सगळेच जातात माझ्या जा काळात झालेल्या सर्व विकास कामे सगळ्यांसाठी फायदेशीर ठरत आहेत शरद पवार यांनी ठरवले तर काही करू शकतात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचं देखील दे ते ऐकत नाहीत सोलापूर मध्ये ते प्रणित वर्गीय त्या कधी बोलल्या संदर्भामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नका की आमची हे जे काही मी जे काय बोलत होतो किंवा जरांगे काय बोलत तर कधीतरी त्या संदर्भामध्ये त्या काही बोलल्या का मग त्यांनासुद्धा मराठा समाजाच्या काही गावांमध्ये यायचं नाही तुम्ही कुठे होता वगैरे हो म्हणजे काय काय दलित समाजाच्यात म्हणून मग दलित समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही वंजारी समाज ना समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही माळी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही ओबीसीच्या कुठल्याच कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही भटक्या भटक्यामुग त्याने उभं राहायचं नाही असं काय आहे का ते तरी सांगा मग शांत राहू मग काय करणार पण यातून जे मला एवढंच सांगायचं आहे की असे बोर्ड्स असतील किंवा अशा रीतीचा जर विरोध असेल तर याच्यामध्ये मला स्पष्टपणे सांगायचं मराठा समाजाचा त्याच्या मराठा समाजाचं नुकसान होणार आहे कारण हाच विचार मग सर्व दूर महाराष्ट्रामध्ये इतर समाजाने जर करायला लागले तर चांगल्या चांगल्या मराठा उमेदवार असू शकतात त्यांनासुद्धा उगीच विरोधाला सुरुवात होईल तर कृपया या मार्गाने आपण जायचं काही कारण नाही निवडणुका नेहमीच्या पद्धतीनं होऊ द्या नाशिकची दुसरं निवडणूक असेच होऊ द्या काय मी तर हेच सांगणार आहे की देशाचा आणि नाशिकचा विकास याला तुम्ही मतदान करा जातीपातीवर कसलं मतदान करता एखादा रस्ता जो आम्ही समजा केला मुंबई नाशिक पाणी तुम्ही ब्रिज वगैरे काय असेल तो पूल वगैरे तर तिथे काय काय ओबीसीचे लोक जातात का माळे लोकांचे जातात माळे जातात अरे सगळ्यांसाठी आहे ते विकास हा सगळ्यांसाठी आहे तो मराठा समाजासाठी आहे तो सगळ्यांसाठी आहे हे सरकार जे निर्णय घेतो मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल ते महिलांच्या बाबतीत असेल विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल रस्त्यांच्या बाबतीमध्ये असेल पाण्याच्या बाबतीमध्ये असेल तर हे सगळे विकासाचे प्रश्न जे आहेत हे मराठा त्याच्यामध्ये येतो दलित त्याच्यामध्ये येतो ओबीसी त्याच्या सगळ्यांच्याच फायद्याचं असतं आपण बोट क्लब केला केला की नाही आपण सगळे लोक जातात व्यापार गुजरातमधून लोक येतात त्याचा उपयोग घेतात की नाही आपण सप्तशृंगी गडावर फिरण्या ट्रॉली केली आपण हां सगळ्या समाजाचे लोक जातात सगळ्या किती आनंदाने जातात हे अशा अनेक ज्या गोष्टी ज्या आपण ज्या केलो केल्या आहेत काय रस्त्याच्या केल्या असतील किंवा के देवस्थानाच्या केल्या असतील किंवा इतर काही केल्या असतील त्याचा फायदा शेवटी सगळ्यांना होतो म्हणून आपण विकासाची तास धरूया काय मग नाशिकचा विकास असेल महाराष्ट्राचा विकास किंवा देशाचा विकास काय देशाचा विकास कोण आहे ते सुद्धा बघा ना सगळेच म्हणताय किंवा मोदी साहेब बसलेले आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे काय विकासाची पावलं हळूहळू पुढे पडतात चांगल्या पद्धतीनं ही जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली की अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह जे आहे घड्याळ तीच निशानी असणार मला कळलं ते आणि तो मीडियामध्ये सुद्धा आलं वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आलं ते असं की मराठ्यांना विरोध करणाऱ्या छगन भुजबळला मतदान करू नका वगैरे असं काही ना असंच असं गावबंदी अमुक तमुक पहिल्याप्रमाणे मला अगोदर सांगायचं की मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही पृथ्वीराज चव्हाण यांनी कायदा आणला नरेंद्र नारायणराव राणे आयोगाच्या माध्यमातून मी सपोर्ट केला त्यांना आरक्षण द्या विरोधी पक्षात होतो मुख्यमंत्री फडणवीसांनी आणला मराठा समाजाला आरक्षण मी सपोर्ट केलं मी फक्त एवढंच म्हणालो की ओबीसीमध्ये अगोदर तीनशे चौऱ्याहत्तर जातून चौपन्न टक्क्यापेक्षा जास्त लोक आहेत गोरगरीब आहेत त्यांच्यामध्ये नको वेगळं आरक्षण द्या आणि त्याप्रमाणे वेगळ्या आरक्षणाचा जो आहे प्रस्ताव आला तयार होऊन त्या पुन्हा मी त्यांना सपोर्ट केला आणि म्हटले करा आणि आता दहा टक्के जे आहे ते मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळालं आहे मी ओबीसी मध्ये किंवा कुणाच्याच इतर आरक्षणामध्ये वाटा करू नका वेगळं घ्या त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करा ही ने। निवन्णु, निवन्णु आता ही माझी चूक आहे तर मी ती चूक केली आहे याचा अर्थ मी मराठा समाजाला विरोध नाही केला मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे परंतु असे का बोर्ड लावतात मला काही कळलं नाही माझी सगळ्यांना सांगणं आहे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सगळ्यांना काय निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं होऊ द्या आता काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रात आणि मीडियामध्ये हे आलं की बी जे पीच्या ज्या उमेदवार म्हणजे महायुतीच्या उमेदवार पंकजा ताई मुंडे ह्या कुठे गावात गेल्या एक दोन ठिकाणी तिथे सुद्धा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं अरे त्याचा विचार काहीच बोलल्या नव्हत्या ना का कुठच्या मिटिंगमध्ये भाषण केलं त्यांनी काय मराठ्यांच्या विरुद्ध त्या बोलल्या काहीच बोललेल्या नाहीत ना त्या भुजबळानं बोललं सम सम समजू शकलं अरे मग त्या काहीच बोलल्या ना मग त्यांना काय विरोध करता तुम्ही